औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाका अशी मागणी राजकारणातून होत आहे व त्यावर समाजातून प्रतिक्रियाही उमटत आहे. मात्र औरंगजेबाची कबर बांधली कोणी हे तुम्हाला माहीत आहे का? जाणून घेऊया ह्या व्हिडिओमधून. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर सुरू करूया. औरंगजेबाचा मृत्यू तीन मार्च सतराशे सात मध्ये अहमदनगर म्हणजे आत्ताची अहिल्यानगर येथे झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद ह्या शहरात त्याची कबर आहे. ही कबर अत्यंत साधेपणाने बांधलेली आहे. या कबरीवर अनेकदा फक्त पांढऱ्या रंगाची चादर असते. तसेच या कबरीवर सब्जाचे झाडही आहे. औरंगजेबाचा मुलगा आझमशाह आणि त्याची मुलगी झीनत उन निसा यांनी त्याचा मृतदेह खुलताबादला नेला. त्याची बहीण जहाआरा बेगमच्या कबरीपासून प्रेरणा घेऊन हे थडगे बनवले आहे. असे म्हणतात की औरंगजेबाने त्याच्या शेवटच्या वर्षात त्याचा व्यवसाय टोप्या शिवून त्यांनी जे पैसे जमवले होते ते दफनभूमीसाठी दिले. त्यासाठी खर्च फक्त चौदा रुपये बारा आणे आला होता. कबर औरंगजेबाच्या इच्छेनुसार साधी ठेवण्यात आली व कबरीच्या एका कोपऱ्यावर त्याचे पूर्ण नाव लिहिले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू सोळाशे ऐंशी रोजी झाला. त्यानंतर औरंगजेब चार लाखांचा फौजफाटा घेऊन दख्खन जिंकण्यासाठी महाराष्ट्रात आला. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर दख्खन सहज काबीज करता येईल ह्या उद्देशाने तो महाराष्ट्रात आला, पण तसे काहीच घडले नाही. महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी त्याला तगडी झुंज दिली. पण सोळाशे एकोणनव्वद रोजी फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले व त्यानंतर औरंग्याने त्यांना क्रूरपणे मारले. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही त्याला महाराष्ट्र काबीज करता आला नाही. जवळजवळ चौदा कोटी रुपयांचा खजिना व चार लाखांचे सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात घुसला होता. त्याने दौलताबादचे नाव बदलून औरंगाबाद असे केले होते. मात्र छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही मराठ्यांनी औरंग्याला कडवी झुंज दिली. राजाराम महाराज, ताराराणी तसेच संताजी आणि धनाजी यांनी औरंग्याला सळो की पळो करून सोडले आणि स्वराज्य राखले होते, हे आपल्याला माहीतच आहे. सत्तावीस वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात राहिला, पण त्याला महाराष्ट्र कधीच जिंकता आला नाही आणि शेवटी त्याचा मृत्यू होऊन तो ह्याच मातीत गाडला गेला.